नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले सोळाशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचवीस अठ्ठावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर येथे अवकालेले एकशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे काट्या लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुसद यवतमाळ येथे अवकालेले सहाशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पाचोरा जळगाव येथे अवकालेले पाचशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुक सोलापूर येथे अवकालेले एकशे शहाऐंशी एकशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर येथे अवकालेले तीन हजार अठरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तेहतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले बाराशे दहा क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ब्याण्णव रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन.